काय झालं रे तोंड बडबड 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 सारखं बायकोचं चालतं, काय कळलं मला तर. काय होतं तुला सारखं जर्नल आता त्यांना नको अभ्यास करायला का?
करायला पाहिजे की
मग
अभ्यास करायला पाहिजे. दिवसभर काय करत होती ते विचारलं नाही तिला.
काय केलं पाहिजे ना?
दिवसभर काय केलं केलं ते विचारलं का?
काय विचारू सांग?
काय विचारू आहे?
हा?
दिवसभर काय काम करते ती?
काय केलं असेल आता शाळेत कॉलेजवरनं जाऊन आले असेल, ब- बसले असेल, जेवले असेल, काय केलंय तिने
जेवली असेल, बसली असेल, मोबाईल सारखं टेपलत बसायचं,
मोबाईल सारखा टेपलं बसायचं, त्याचा कुठून आणायचा?
सारखं उचलायचं आणि ते मोबाईल दाबत बटन दाबत बसायचं. काय काम धंदाच नाही ती.
काम धंदा नाही. जेव्हा तेव्हा बघावं तेव्हा आहेच काय तर त्या पोरींच्या मागं, पो पोराच्या मागं कीर्तन तुझं.
हम्म. हो, माझंच कीर्तन तुम्हाला दिसतंय.
मग
तुमचं आहे का काही पोरींकडे लक्ष आहे का? सांगावं जरा घरातलं काम कर काय नाही.
काय काय सांगायसारखं ती सगळं त्यांची ती करते ती. काय करू
काय काय करते ती? काय काय करते ती? म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय?
हा काय म्हणायचे म्हणजे करते ना ती ती ज्या टायमिंगला करायचं सांगशील त्या टायमिंगला स्वयंपाक करत नाही का?
काय म्हणायचंय तुम्हाला? काय केलं? ती बंद करा जरा बटन, तुमच्या कानाला ऐकायला येईना, बंद करा जरा ती. काय काय करते हो?
काय काय कर स्वयंपाक करायच्या टायमिंगला करते.
काय काय करते सांग. कधी करते?
हा तू सांगितलं ना करत करत नाही का?
कधी करते? कधी करते? मग माझं ऐकलं का आता?
काय ऐकायचं? ए काय सांगितलं होतं स्वतः गीतांजली?
स्वयंपाक कर म्हणून सांगितलेलं तिला. हा सांगायला लागला तुम्ही.
अगं उलात न गरम कर की वाईच.
उलातनच गरम करू का?
या लागीत तेल वाटायला बरोबर.
हा
या ये पुढे ये, ये.
ना, आम्ही इथंच बरं आहे.
अरे जा की जा.
नको नको.
उलात ना गरम करायला तिला जरा मदत होईल.
दे ते या टिरीला चटका.
माझ्या नाही.
नाही, ती म्हणते तुमच्या द्या.
हम्म माझ्या
त्याला पण माहिती नाही सवय तुमची.
तर
तुमची सवय त्याला सगळी माहिती आहे. माहित आहे का?
पोराच्या जातीला चटका दिला म्हणजे शहाणं होत.
पोराच्या ऐवजी पोराच्या बापाला दिला तर चटका ती चांगलं होतं.
अजून आहे तर
तर तुझं तर नुसतं असं हे आहे काम.
काय
ही काय काय ही आहे
ही काय
लाटणं
नालायक.
ही काय आहे? चाकू आहे.
काय आता विचार काय
आम्हाला काय माहित नाही, आम्ही कधी बघितलं आहे का तवा? ए त्याला काय म्हणते ती करवत.
टमाटर तर कापायला येतं का त्याला?
नाही नाही ना,
येतं का टमाटर तरी साधं कापायला? अरे मग
पण ही कसं आहे माहित आहे का? टमाटा येत नाही पण ही नरड पटकन कापल.
हम्म
नरड कापत या घे कापून आपलं.
हम्म हम्म
पोरांच्या मागं लागू नको सारखी सारखी.
हे पोरांच्या माग.
त्यांना करू दे अभ्यास डबास जरा जरा अभ्यास बिभ्यास करू दे.
हो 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 हो,
उठलं की सुटलं हे कर ग ते कर ग बंद कर.
पोरांच्या मागच लागत नाही. पोरांनो,
हम्म
हा
तुमचा बाप जसं सांगाल तसं वागा.
हा
हम्म
हा,
हम्म.
आ.
सांगितलंय पोरांना. बाप,
त्यात काय वाचतंय फाट दिशी?
मी काय सांगते ते ऐका. ती फाट दिशी वाजून द्या नाही तर तुट दिशी वाजून द्या, तुम्हाला त्याची काय घेणं देणं नाही.
आम्ही आलोय घरात, कुकर बिकर उडून जाईल असं काय करू नको.
हा, त्याला टोपान लावलंय कुकर उडायला.
रागाच्या ह्यानं करशील काहीतरी खेळ.
तर
आमचा पण बट्ट्या बोळ आणि तुझा पण बट्ट्या बोळ करशील.
कशाला होतोय बट्ट्या बोळ तुमचा? इतकं भेताय बाई जीवाला.
आणि आमच्या घर आमच्या घराचा पण पत्रा घालवशील वर.
मी काय सांगते, एवढं जीवाला भेताय बाई.
बायकांपासून मी तुटाक असतो, भिवून असतो.
काय काय म्हणला
बायकांपासून तुटाक असतो, भिवून असतो.
तुम्ही? आणि बायकांपासून भिवून तुटा तुम्ही तुम्ही ए हे रे
हो. मग
हा.
ही
हिच्यापासून भिव तुटाक आहे का नाही?
तर काय, दहा हात लांब.
तू का काय एवढी पळतीस माझ्यापासून लांब?
मी हात लांब असतो
दहा हात लांब.
काय सांगावं, काय होईल दुसऱ्या घटकाला मधनच.
तुझ्यापासून.
अय, दहा हात लांब असते ते.
हो, लय की लांब असते, मरणाचं की लांब असते. दहा हात नाही, शंभर हात लांब असते.
मग काय आता?
काय झालं?
असा कुपूर मारला
उपूर लागला बाई.
कशाला?
छातीला,
होय.
कुर कुर.
छातीला मारला असं.
उपूर मारते.
असं
कसा तिला दाखवा बरं, कसा मागणं हा.
या असं येईल तोंडावर पाणी मग.
असंच केलंच ना मला.
तर हा, करा बरं
कसं?
असं.
आता.
आव
जरा करा स्वयंपाक आता, करा स्वयंपाक करा.
बघा, जे काम करायचं नव्हतं ते तोंडावर आलं.
नाही करा की आता, आता जाऊन देत नसती, करा.
मला नाही जमत, नाही जमत मला,
का इथं लुडू लुडू करायचं जुळतं आणि ती करायचं जुळत नाही का?
नाही जमत.
हा
मी पाण्यात चटणी टाकीन, ते चट काय ते माझी मलाच करायचं.
खायला कारण धरणीला भारचा तिकडं.
तेलात तळायच्या ऐवजी ते पाण्यात तळायचं काम व्हायचं माझ्या.
तिथं तेलाची किटली आहे का?
तिकडे तिकडे घर दे.
भाजलेल्या का ह्यातनं पाणी आलं अंगावर, पायाला चटका बसला की
आता कुठं भाजलं?
असंच.
बेकार काम आहे. हो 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 हो. बाईच्या जातीला का भ्यास नाही कसला.
आता
सोमा तेलाचं देर
हम्म. ह्यांनीच ठेवलंय दगडून इकडं.
ए बाबा, दडाव.
आम्ही नाही बाबा तिकडे नेलेलं.
मग कोणी नेलं?
ह्यात हात घालून बघा बरं.
जा की तिकडे.
अहो गारपीचंच पाणी आहे हो का की, हो का.
त्यांना भीती वाटते तर मुदामून करते या.
का ग तुझं का दर तिचं आवडून?
अहो मग तेलाची किटली घेत होती.
हा आता ठेवलीच की, हा
हा धरा.
हा हा हा.
जाऊ दे, सोड मला,
शेजारी पाजारी जागी करचाल ग बसा.
ये तिकडं का
सोड तिकडे. मी नाही येत तिथं,
सोड तिकडे.
सोड, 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 इकडे
मी नाही तिकडे येत.
जा तिकडे मग.
मग
दादा पट्टी कुठे ठेवली?
हातात घेऊन फिरते पट्टी बघते.
जाऊ जाऊ दे, नको ही काहीतरी करत बसणार आणि उगाच काय आपलं डो डोक्याला ताप देणार.
काय डोक्याला ताप तुमच्या तिला?
मग
कालवण फोडणीला टाकते या, काय डोक्याला तुमच्या ताप देणार?
कशी कशी करून टाकते ती दाखव, सांग सांग मला काय काय करायला लागतं ते ध्यानात ठेवतो मी.
होय. आणि ही मधनच कुठं जाते ती?
कुठं?
हा
हे बाबा,
मधनच कुठं जाते ती?
काय माहिती,
दुपारचं मध्येच जाते ती आणि परत काय येत नाही ती.
मी तर
तूच म्हणलीस की मगाशी.
हा
नुसतं नावाला जायचं आणि मधनच फिरून.
जिरं, मोहरी, हळद
हा आता पुढे आठवणार कशी देती ती,
<laughs>
आणि
कुठनं आलू कसा आलू ती नाही आठवणार.
हळद टाकलं. आता लसूण टाकला.
बघितलं का सामान?
हम्म.
होय ना, दुपारी दिसलं मला ती.
आता लिंबू, काय लिंबू,
हो लिंबू टाका,
आता टमाटा टाकला, आता कढीपत्ता टाकला आणि आता मी कोथिंबीर टाकली आणि आता धरून कसा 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 हलावलं.
लिंबू टाका. कसं हलवलं,
तो काय का धरून अगं ह्याचा धरा दांडा धरून कसा कसा हलावलं ते असं.
कसं हलवलं? एवढी आवडतच आहे नुसती.
हा आता काय मीठ टाकलं,
हाय का?
टाकते अजून नाही टाकलं, टाकलं आता.
दोन चमचे टाक, चार चमचे टाक, टाक चार चमचे.
खराट पाहिजे का? खराट पाहिजे का?
खराब करा
मग सांग की किती टाकलं.
खराट पाहिजे असलं तर खारट टाकते.
पाट दे पाट.
हलवलं. हा
हा हलवलं.
वरण चटणी टाकली.
आता चटणी टाकली,
आता कसं करणार पुन्हा? हा
एक दोन, अरे दोन चमचेच टाकलं होय. चांगला तडका बसलाय, वास येतोय या
कशात वास आला तुम्हाला?
त्याच्या ह्याच्यात ना.
नाकाला हे आहे वाटतं.
हम्म, बस की आता
काय बसते
ठसका लागायसारखं काम केलं.
त्याशिवाय चव लागते का जिभेला?
जाऊ द्या, मरू द्या, आहोर आणि चला बाहेर. काय तिच्यापाशी
जा तिकडे चल.
नाही त्यांना बघायचंय की बघू दे की अगं कसं करत्यात कसं नाही ती.
बायको असती नसती दुसऱ्या ह्या गेल्या ना.
हा अडकाळ सगळं आता.
बघ बघ
अगं दुसरीकडे गेल्याच्या नंतर आपलं आपलं आपण करायला लागावतं महत्वाचं.
काय काय टाकते ती पप्पा बघते ते की,
हम्म.
म्हणजे पप्पा परत ना तुम्हाला करून घालते.
मला जरा शेंगदाण्याचा कूट दे दे ग दे.
आला तिकडे, आला तिकडे आवरून.
हम्म.
काय काय टाकलं सांगा मला आता.
आता गेलो.
आता एक पण देण्यात राहिलं नाही लागा.
सांगा की तेवढं काय काय टाकलं.
काय काय टाकलं सांग मला परत.
हा सांगा, तुम्ही बघितलं
हम्म.
काय काय टाकलं?
पहिले तेल सोडलं, परत जिरं टाकलं, मोहरी टाकली,
हा हा
जिरं झालं, मोहरी झाले, टमाटे टाकलं.
हम्म.
काय म्हणून तर थांबून घेतलेलं.
इकडं वेगळंच झालंय का?
म्हणजे किती माझ्या जीवाची काळजी आहे तिला, आहे का नाही?
कसं किचन मध्ये असतं ते कळाल ना.
म्हणजे गुदमरून मारायचं होतं काय?
फोडणी कशी द्यायची असते कळते.
तसा काही झालं अजून.
कसं कसं.
चला बाहेर, राहू द्या आपलं.
बेकार काम आहे.